नेमके आले पिकाचे बाजारभाव चालू काय? चला तर मग जाणून घेऊ आजच्या या बाजारभाव व्हिडिओमध्ये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघत आहे Agro farma. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आले पिकाचे बाजारभाव हे कमी होत असतात त्यावेळेस आपल्याला खूप सारी चर्चा बघायला मिळत असते. ज्यावेळेस आले पिकाचे बाजारभाव वाढत असतात त्यावेळेस आपल्याला ती चर्चा बघायला मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, जेणेकरून आले पिकाचे बाजारभावाविषयी रेग्युलरली माहिती तुम्हाला नक्कीच राहील. त्यातूनच शेतकरी मित्रांनो बरेच शेतकऱ्यांचा फायदा निश्चितच झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कालची आजची जी काही खरेदी आहे तर काही काही भागामध्ये आपल्याला पस्तीसशे रुपयापासून सदतीसशे रुपयापर्यंत आपल्याला खरेदी बघायला मिळत आहे. बाकी शेतकरी मित्रांनो, जो काही नवीन माल आहे तर तो आठ रुपये ते अकरा रुपयापर्यंत देखील आपल्याला खरेदी बघायला मिळत आहे. बाकी काही भागामध्ये जसं की वैजापूर भागामध्ये आपल्याला काही एक दोन दिवसापासून तीन हजार रुपये तर तर शेतकरी मित्रांनो, काही भागामध्ये आपल्याला वैजापूर साईडला आपल्याला तीन हजार रुपयेपर्यंत भाव आपल्याला बघायला मिळाला. जो काही नवीन माल होता तर सहाशे ते सातशे रुपये भाव आपल्याला बघायला मिळाला होता. पण शेतकरी मित्रांनो, हे भाव हे आपल्या मालाच्या क्वालिटीवरती देखील ठरत असतात, जेणेकरून जर कधी आपल्या मालात जर कधी चांगल्या प्रकारे क्वालिटी असेल तर निश्चित रूपाने आपल्याला मार्केटमध्ये चांगला भाव आपल्याला तिथं नक्कीच भेटू शकतो. बाकी काही शेतकरी म्हणताय की तिथं तीन हजार रुपये भाव चालू आहे, तर त्याच्या मागाचं हे देखील कारण असू शकतं की त्या माल त्या क्वालिटीचा नसेल, त्यामुळे देखील तीन हजार रुपये त्याला भाव भेटतोय. <clears throat> बाकी जे काही मार्केटमध्ये भाव चालू आहे तर ते पस्तीसशे रुपयापासून सदोतीसशे अडतीसशे रुपयापर्यंत देखील खरेदी घेत आहे. बाकी तुमच्या भागामध्ये नेमकी काय खरेदी चालू आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून आपल्या त्या भागातील शेतकऱ्यांचा निश्चितच फायदा होईल. बाकी या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, जेणेकरून आले पिकाच्या बाजारभावाविषयी रेग्युलरली माहिती तुम्हाला नक्कीच राहणार.